भावांनो, आज आपला दिवस सुरू झाला आहे आणि आता गेम चालू केली. मला आला तर मित्राचा फोन, म्हणला ये. म्हणलं येतो, दोन मिनटं थांब जरा, कामात आहे मी. नंतर मग त्यासाठी मी मागच्या वेळेस मॅच लिव्ह केली होती. मी गेम हाईड केला म्हणून ती परत रिस्टार्ट करावी लागते. मग परत चालू केलं, रिजॉईनचं ऑप्शन आलं. तो आता मित्र गद्दार होता, तो गेला मॅचमध्ये. एवढा गद्दार मित्र कुणालाच नसावा भावांनो, म्हणून कुणावरती विश्वास ठेवू नका, कोण जरी ये म्हणलं तर. गेली मग लिव्हिंग मग मी इथंच मुवमेंट दाखवून घेतली.
This is a simulation game set in a virtual world and does not represent real life.
आपली काय मुवमेंट दिसत नाही मॅचमध्ये, हे तर तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे.
Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly.
मग म्हणलं भाई इथंच मुवमेंट दाखवले. त्याच्यावरनं बी जी एम आयने एक ठेका घेतलाय, मलाच उतरवायला द्यायचं आणि दुसऱ्यांची जिंदगी झेंड करून टाकायची. मग काय दरवेळेस मला हे सोपावतात बी जी एम आयवाले उतरवायचं आणि दहा वेळा टीममेट मला शिव्या घालतात.
Enemies ahead!
ही होती आपली आजची रँडम टीम. टीममेट आपल्याला शिव्या घालतात की तू असंच उतरवलं तसंच उतरवलं भाई. आता मी तरी त्यांना काय बोलणार भाऊ. आता बी जी एम आय माझे सासरचे आहेत मला तर वाटते माहिती का. एवढे एवढे माझ्या मागं लागलेत ना, उतरव भाऊ तूच उतरव, तुझ्याशिवाय कोणी एवढं भारी उतरूच नाही शकत. मग मी टुर्नामेंटला की कुठं मला सारखे फोन येत असतात, पण मी जात नाही. आणि आता हे लँडिंग बघू शकता, मी मागाच्या धरणं तेच बोलत होतो. माझ्या अंगावरती सगळा ठेका देऊन ठेवला माणसाने. यू एम पी आणि यू जी भेटली. आता काही इव्हेंट अख्खाच्या अख्खा खाली तर करणार मी एकटाच, कोण पण असेल ते मग पुढं. फुट्ट यायला लागले, म्हणलं यायला कुठनं फुट येतं खाली असं, इथं बी नाही दिसलं मला बांधा. ह्याने एक नॉक केला, म्हणलं आयला आला आलाय, अरे इथनं आला, आईच्या गावात आईच्या गावात, संपला ना राव खेळ. बाय.